नमस्कार मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहो की रामायणातली मंथरा कोणाचा अवतार होती मंथरा श्रीरामाचा एवढा राग का करत असे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ चला तर मग रामायणातली मंथरा कोणाचा अवतार होती मंथरा श्रीरामाचा एवढा राग का करत असे तर मंथरा पूर्व जन्मामध्ये कोण होती मंथरा आणि भगवान विष्णू यांचे युद्ध का झाले होते मंथराला भगवान श्रीरामाचा एवढा नाग का येत होता चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये दैत्यराज हिरण्य कश्यप यांचा पुत्र प्रल्हाद होता प्रल्हाद महान व्यक्ती होता त्याप्रमाणे त्यांचा मुलगा सुद्धा होता जेव्हा भक्त प्रल्हाद त्यांच्या वडिलांच्या नंतर राजा बने तेव्हा त्याने भगवान विष्णू यांची भक्ती बरोबरच आपल्या कुल परंपरेनुसार राज्य केले आणि राक्षस सुद्धा त्याच परंपरेने राहू लागले फरक फक्त एवढाच होता की राक्षस भगवान विष्णू यांना त्यांचे आराध्य दैवत मानत असत आणि त्यामुळे भगवान शिव आणि भगवान विष्णू या दोघांची कृपा मिळू लागली पण राक्षस असल्यामुळे आणि ते वैष्णव बनल्यामुळे त्यांची सुद्धा सद्गुण आले होते जास्तीत जास्त लोक शाकाहारी आणि नियमित पूजा करणारे होते आता धर्माची वृद्धी होत होती आणि अधर्म मात्र संपत आला होता तेव्हा भक्त प्रल्हाद म्हातारे झाले त्यांचा मुलगा विरोचन होता तो मोठा झालेला होता आणि प्रल्हादाने विरोचनला राजा बनवले आणि प्रल्हाद यांनी संन्यास घेऊन पूर्णपणे देवाच्या भक्तीमध्ये लीन झाले ही कहाणी मंथरावर आधारित आहे मंथराने कैकईचे पालन पोषण केले होते या नात्याने मंथरा कैकईची दाशी बरोबरच त्यांच्या मातेसारखी सुद्धा होती त्यामुळे भगवान श्रीराम मंथरेला कधी माता तर कधी आजी असेही म्हणत मन। मग मंथरा श्रीरामाचा तिरस्कार काय करत असे चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊया मंथरा कोण होती आणि तिने कोणते पुण्य केले होते ज्यामुळे सगळ्या देवता सहित भगवान शिव यांचे आराध्य परमब्रम्ह स्वरूप भगवान श्रीराम आणि त्यांचे भाऊ भरत शत्रुघ्न आणि लक्ष्मण यांच्या बाल लिलांना पाहण्याची आणि त्यांचे पालन पोषण आणि श्रीरामाची वना वनामध्ये जाणे आणि राक्षसाचा वध करणे या कामामध्ये सहाय्यक बंदी होती जर मंत्राने असे केले नसते तर भगवान श्रीराम वनात गेलेच नसते आणि राक्षसाचा वध सुद्धा झाला नसतात म्हणजेच देव जे कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आणि कोणाकडून तरी घेतात जेव्हा त्यांचा मुलगा विरोचनला राजा बनवले तेव्हा तो चांगल्या प्रकारे राज्य करू लागला आणि महाराज विरोचन सकाळी सकाळी स्नान ध्यान केल्यानंतर त्यांच्याजवळ जो, जो कोणी याचक येत असे त्याची इच्छा ती पूर्ण करत असे आणि त्यानंतरच अन्न पाणी ग्रहण करत असे महाराज विरोचन इतके महान राजा होते की त्यांच्या राज्यामध्ये प्रजा दुःखीच नव्हती आणि त्यानंतर एक दिवस एक दिवस महाराज विरोचन दिग्विजयासाठी निघाले आणि त्यांनी पृथ्वी सहित सर्व स्वर्ग लोकाला जिंकले आणि इंद्राला स्वर्गातून बाहेर काढले स्वर्ग गमावल्यानंतर देवराज इंद्र भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि म्हणाले हे प्रभू माझे रक्षण करा तेव्हा भगवान विष्णू इंद्राला म्हणाले देवराज एक धर्म पारायण राजा विरोचन आहे त्याने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही तर तुमच्या सारख्या शत्रूला हरवून त्याने तुम्हाला जीवदान दिले आहे तुम्ही सांगा देवराज मी अशा धर्म पारायण राजाचा वध कसा करू शकतो तो खूप धर्म पारायण दानी आणि धर्मनिष्ठ राजा आहे आणि माझा भक्त प्रल्हादाचा मुलगा सुद्धा आहे मी त्याच कधीही वाईट करू शकत नाही पण भगवान विष्णू यांनी इंद्राला एक उपाय सांगितला ते म्हणाले हे देवराज राजा विरोचन सकाळच्या वेळी दान करतात आणि त्यांच्या दारातून कोणताही याचक रिकाम्या हाताने जात नाही जर तुम्ही विरोचनला दानामध्ये स्वर्ग मागितला तर ते तुम्हाला हसत हसत स्वर्ग देतील देवराज इंद्राने तसेच केले ते सकाळी उठले आणि ब्राह्मणाचा वेश करून विरोचनच्या प्रवेशद्वारावर आले त्यानंतर इंद्रदेवाच्या मनामध्ये कपटाची भावना आली त्याने असा विचार केला की स्वर्ग तर दानामध्ये मिळेलच पण मला विरेचन कोण माझी पूजा कोण करेल जर मी स्वर्ग दानामध्ये मागितला तर लोक मला दानामध्ये मिळालेला स्वर्ग असे म्हणतील त्यामुळे मी स्वर्ग न मागता विरोचनचा विरोचनचा मृत्यू मागतो त्यानंतर इंद्राने राजाला पहिल्यांदा दानामध्ये असे मागितले की तुम्ही जे दान द्याल त्याआधी संकल्प करा की मी जे मागेल ते मला देणार राजा विरोचनने हसत हसत संकल्प केला आणि म्हणाले की तू जे मागशील मी तुला दे आणि इंद्र विरोचनला म्हणाले की तू तुझे डोके मला दानामध्ये दे, दे। राजा विरोचन वचनाने बांधलेला होता म्हणजेच त्याने संकल्प केला होता मग राजा विरोचन इंद्राला म्हणाला तुम्ही ब्राह्मण तर असू शकत नाही मला तुमची ओळख सांगा तेव्हा इंद्र यांनी टाळाटाळ केली विरोचन म्हणाले हे भगवान जर मी तुमच्या खऱ्या मनाने पूजा केली असेल तर आणि आयुष्यामध्ये कोणतेही पाप केले नसेल तर ह्या ब्राह्मण बनलेल्या व्यक्तीचा खरा चेहरा माझ्या समोर यावा राजाने अशी म्हणताच इंद्राचा घाबरलेला चेहरा समोर आला आणि तेव्हा दिग्विजय असणारे महाराज हसले आणि म्हणाले हे इंद्रा मला कपट करून माझं डोकं मागत आहे आणि तुझ्यामुळे माझा मृत्यू होणार आहे पण तू जास्त दिवस राज्य उपभोगू शकणार नाही कारण माझी मुलं तुझ्या या कपटाचा बदला नक्की घेईल तर म्हणून महाराज विरुचंद यांनी त्याचं डोकं धडापासून वेगळं करून इंद्राच्या हातामध्ये ठेवलं ते पाहून विरोचनचे दोन्ही मुलं जो एक बली होता आणि एक मुलगी विरोचना महाराज बली जे पुढे जाऊन महादानी बलीच्या नावाने ओळखले जाऊ लागले आणि ज्यांच्या घरामध्ये स्वतः भगवान जनार्दन भगवान विष्णू यांनी वामन अवतार घेतला दुसरी मुलगी विरोचना रडत रडत तेथे आली लहान बली आणि म्हातारे भक्त प्रल्हाद यांनी प्रार्थना केल्यानंतर सुद्धा इंद्राने विरोचनचे डोके दिले नाही आणि त्यामुळे राजा विरोचनचा डोक्याशिवाय अंतिम संस्कार करावा लागला त्यानंतर इंद्र यांच्या स्वर्गात निघून गेले तेव्हा राजा बली छोटे होते इंद्राला हरवल्याशिवाय वडिलाचे डोके आणू शकत नव्हते हो नंतर बलीने भक्त प्रल्हाद यांचा शुभ आशीर्वाद घेऊन स्वर्गावर आक्रमण केले आणि मुलगी विरोचना सुद्धा अस्त्र शस्त्र घेऊन तयार झाली आणि तिला सगळ्या राक्षसी विद्या सुद्धा येत होत्या आणि त्याने स्वर्गावर अचानक हल्ला करून तेथील देवतावर केला आणि सगळ्या देवतांना बंदी बनवली वडिलांचं डोकं घेऊन युद्धाला संपवलं पण राजकुमारीने इंद्र अग्नी वरून व इतर देवतांना जिवंत न सोडण्याचा प्रण केला होता नागाच्या विषामुळे सगळे देवता ओरडत होते देवमाता अदिती तिच्या मुलाच्या रक्षणासाठी राजकुमारीकडे विनवणी करत होती आणि ती त्याची आजी असल्याचं सांगत होती जेव्हा राजकुमारी काही ऐकून घ्यायला तयार नव्हती तेव्हा अदितीने हात जोडून भगवान जनार्दन भगवान विष्णू यांची आराधना चालू केली आणि भगवान विष्णू तेव्हा तिथे ते प्रगट झाले आणि राजकुमारीला देवतांना सोडून देण्याचा आग्रह करू लागले राजकुमारीने तिला येत असलेली विद्या आणि ज्ञानाच्या अहंकारामध्ये भगवान विष्णू यांचा तिरस्कार केला आणि भगवान विष्णू यांना वाईट बोलू लागली तेव्हा भगवान विष्णू यांनी गरुडाचे आव्हान करताना म्हटले की हिचे इथे नष्ट कर लगेच हजारो गरुड पक्षी झाले एक एक करून त्यांनी सगळ्या नागांना खाऊन टाकले आणि देवतांचे प्राण वाचवले राजकुमारी तिच्या वडिलांबरोबर कपाट झाल्यामुळे रागात होती आणि त्यामुळे ती गरुड सेनेवर आक्रमण करू लागली आणि तलवार घेऊन ती त्यांच्या पंखांना कापू लागली हे पाहून भगवान श्री विष्णू यांचे वाहन गरुड क्रोधित होत राजकुमारीवर सेने सहित हल्ला करू लागले इतके सगळे गरुड आणि एकटी राजकुमारी गरुडापासून कशी वाचू शकली असती गरुड सेनेच्या चोचीच्या महा प्रहाराने राजकुमारी जखमी झाली आणि तिचा चेहरा विद्रुप झाला आणि सगळ्या गरुड पक्षांनी राजकुमारीच्या शरीराला चोच मारल्यानंतर त्यामुळे तिच्या शरीरावर भयानक जखमा झाल्या आणि तिचे शरीर वाकले तिचा चेहरा भयंकर एकदम भयंकर झाला देवता आणि आणि दानवांचे युद्ध संपले होते स्वर्ग त्यांच्या ताब्यात ठेवला होता दानव स्वामी बनले होते राजकुमारी बली राजा बनली होती आणि भक्त प्रल्हाद आणि गुरु शुक्राचार्य यांच्या मदतीने राज्य कारभार करत होती आणि इकडे राजकुमारी विरोचनाचा चेहरा विद्रूप झाल्यामुळे लोक तिला हसत होती या दुःखामुळे त्रासून राजकुमारी नियमित सकाळी आणि संध्याकाळी दुपारी भगवान विष्णू यांना वाईट बोलत होती आणि नंतर जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा ती तिचे कुबड आणि विद्रुप शरीराची आठवण काढत होती आपले धर्मग्रंथ उपनिषद आणि वेदामध्ये सुद्धा या गोष्टीचे वर्णन आढळते आहे आणि याचा पुरावा सुद्धा आहे की मरताना माणसाची स्मृती ज्या गोष्टीविषयी असते तसाच आत्ताचा नवीन जन्म होत असतो आणि हेच कारण आहे की राजकुमारची स्मृती तिच्या विद्रूप चेहरा आणि शरीरामध्ये होती त्यानुसारच तिचा पुनर्जन्म झाला भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये सुद्धा म्हटल्या होत आहे की हे अर्जुन ज्या माणसाच्या मृत्यूच्या वेळी त्यांचा शेवटचा श्वास घेताना त्याची स्मृती ज्या ठिकाणी असते जर तो देवाची आठवण काढत असेल तर त्याला मोक्ष प्राप्त होतो जर त्याने त्याच्या मुलाची आठवण काढली असेल तर माणसाचे शरीर न मिळता कुत्रा मांजर पशुपक्षी यांचं शरीर मिळतं त्याचप्रमाणेच राजकुमारी विरोचनाचे शरीर सुद्धा नवीन रूपामध्ये प्रकट झाले आणि तशाच विद्रुप चेहरा आणि शरीराने तिचा पुनर्जन्म झाला आणि ती कमी घेऊन तिचा जन्म झाला राजकुमारी विरोचनाने पूर्वजन्मामध्ये वैर भावनेने भगवान विष्णू याचे स्मरण केले होते त्यामुळेच भगवान विष्णू यांनी तिला त्याचा बाल लिला आणि सगळे सुख दिले जे हजारो वर्ष तपश्चर्या करून सुद्धा मिळत नाही तिने पूर्वजन्मामध्ये भगवान विष्णू यांच्या बरोबर वैर भावना ठेवत प्राणाचा त्याग केला होता आणि पुनर्जन्मामध्ये सुद्धा भगवान श्रीराम श्री यांचा तिरस्कार केला हेच होते मंत्रेचा भगवान श्रीराम यांच्यावरील तिरस्काराचे कारण मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा कमेंट मात्र जरूर करा तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा त्याचप्रमाणे बेल ऐकनला क्लिक करून या अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील धन्यवाद खूप खूप धन्यवाद